हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना हे काळ्या गावालाची काळ्या घेवड्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी स्वच्छ असे मी दाणे धुवून घेतलेले आहेत. आता अशीच ही कढई गॅसवर ठेवायची आपल्याला. हे पहा, गॅस गरम पेटवते मी, गॅस चालू केलाय. आता हे असंच यातलं पाणी पहिले सुकू द्यायचं, आपण धुवून घेतलेलं आहे ना. हे पहा, यातलं पाणी सुकलेलं आहे. आता आपण तेल घालणार आहोत. मी कुकरला वगैरे काही दाणे शिजवून घेत नाहीये. असे ह्या पद्धतीने जर शिजवले ना तर खरंच खूप छान भाजीची चव येते. कुकरमधून वाफवून घेतले थोडी वेगळी चव लागते. त्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मटन चिकनपेक्षा सुद्धा भारी लागते. भाताबरोबर तर अप्रतिम अशी भाजी लागते. त्याचा रस्सा आमच्या घरामध्ये सर्वांना ही भाजी खूप आवडते. आता तेलामध्ये आपण हे छान असं परतून घेणार आहोत. कुकरमध्ये दाणे शिजून घेतलं का पटकन होतं, पण याला थोडासा वेळ लागतो. एकूण एकच होतं. कुकरला तेवढं दहा मिनिटं लावावं लागतात दाणे, तसं जर दहा मिनिटं जास्त शिजवलं तर खूप छान अशी भाजी लागते, चव त्याच्यावर अशी एकदम छान लागते. मी आता हिंग घालतीये, पाव चमचा हिंग घातलाय. तर जिरं मोहरी घालूया. ते याच्याबरोबर छान असं परतून घ्यायचे आपल्याला. एक दोन तीन मिनिटं लागतात परतायला, दोन मिनिटं तरी. छान असं परतलं ना खूप छान चव लागते. हा माझा कांदा लसूण मसाला आहे, तो घालते दोन चमचे. हा माझा घरगुती मसाला आहे, तो घालते. हळद घालते. हे पण तेलामध्ये परतून घ्यायचं मस्त असं. हे पहा, आता छान असं परतून झालेलं आहे आपलं. अर्धा चमचा धना पावडर घालूया. आता माझ्या घरचा जो मसाला आहे, होममेड मसाला माझा जो आहे, त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले वगैरे असतात, धना पा धने असतात, हिंग, सगळे गरम मसाले आणि मिरची. असा मी उन्हाळ्यामध्ये मसाला बनवून आणत असते वर्षभरासारखा. हे बघा, सगळं झालेलं आहे परतून. आता पाणी घालायचे.
हे पहा, किती छान असा कलर पण येतो, असा काळसर कलर येतो या वालामुळे. आता ह्या पाण्यामध्ये आपण असं शिजू द्यायचं आहे आणि आता आपण वाटण बनवून घेऊया. आता यात थोडंसं मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला पाच सात आठ मिनटं लागतात, सात ते आठ मिनटं शिजण्यासाठी, तर शिजू देऊया आता. हे पहा, आता आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी थोडं खोबरं घेऊया, बारीक असं चिरून घ्यायचंय. तर हे सगळं खोबरं मी चिरून घेते. खोबरं चिरून तर हे पहा आपण वाटण करणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे घेतले आहेत भाजायला. आता शेंगदाणे झालेले आहेत आपले भाजून, तर शेंगदाणे काढून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया आपण, थोडंसं तेल घालूया. हे पहा, खोबरं आपलं भाजत आले. यातच लसूण घालायचं आहे, आलं घालायचंय. आता झालेलं आहे, मी काढून घेते. हे पहा, शेंगदाणा, खोबरं, आलं आणि लसूण आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. हे सगळं घालून घेऊ मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतली मी मुठभर. पहा, आता हे मी वाटण वाटून घेते. हे पहा, पन्नास टक्के तरी दाणे आपले शिजलेले आहेत. हे बघा, आता आहे ना आपण हे जे वाटण करून घेतलंय का डायरेक्ट असंच घालायचंय, कारण आपण सगळं भाजून घेतलेलंच आहे. थोडंसं ना पाणी जास्त घालायचंय, म्हणजे शिजायला वेळ लागतो दाण्यांना ना, त्यामुळे गरम पाणी घालायचंय. या भांड्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतले, पहिलेच मी गरम पाणी करून ठेवलं होतं. भाकरी बरोबर खायला खूप छान लागतं, भाकरी कुस्करून खायचं खूप छान लागतंय. आता हे पहा, आता हे शिजून देऊया आपण चांगले सात ते आठ मिनिटं.
हे पहा, आपली भाजी झालेली आहे. छान असे मऊ सुद्धा दाणे पण शिजलेले आहेत. हे पहा, तुम्हाला जर हे काळ्या घेवड्याची भाजी रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. खूप टेस्टी होती ही भाजी. हे पहा, आपली रस्सा भाजी तयार.